नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि उद्या म्हणजे बावीस तारखेला शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकं याची ही जी रॅली आहे ही कशी असणार आहे, त्याचा वेळ काय असणार आहे, त्याचं आयोजन कसं केलं आहे, आपल्यासोबत सुधीर अण्णा पाटील आहेत. काय सांगाल अण्णा, उद्या रॅली निघणार आहे, त्याचं स्वरूप कसं असणार आहे, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत निघणार आहे, काय आवाहन कराल?
खरं तर ही तिरंगा रॅली का का काढायची, कशासाठी काढायची, इथून ही सुरुवात झाली पाहिजे. कारण पुलगावामध्ये ज्या आपण आपल्या भारताचं स्वित्झर्लंड म्हणतो, तर पुलगावा शहरामध्ये प्रचंड प्रमाणात पर्यटकांची संख्या असते आणि काश्मीर आणि त्या भागात श्रीनगर या भागामध्ये असे जे पर्यटक येतात त्याच्यावर त्यांचं खरं तर पूर्ण जीवन चरितार्थ आहे. आणि अशा ठिकाणी अतिरेक्यांनी जे की पाकिस्तानी सैन्याच्या सं ह्याच्यातून ते झालेलं अतिरेकी आहेत आणि त्या अतिरेक्यांनी जवळपास आपले सव्वीस पर्यटक त्या ठिकाणी गोळ्या झाडून अतिशय निघृणपणे त्यांची हत्या झाली. आणि ही हत्या झाल्यानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या डोक्यामध्ये अशा घटना काय आज पहिली घटना नव्हती, अशा आठ ते दहा घटना अतिरेक्यांनी, मग तो मुंबईचा गोळीबार असेल, अशा अनेक घटना आहेत की ज्या सतत चालू होत्या. याला कुठंतरी एक ठोस उत्तर दिलं पाहिजे या हेतूनं हा निर्णय घेतला गेला आणि त्याच्यामध्ये ऑपरेशन सिंदूर या नावानं या अतिरेकाचा पूर्ण खात्मा करायचा अशा पद्धतीनं एक ऑपरेशन केलं गेलं आणि त्या माध्यमातून अतिरेकाचे जवळपास पंचवीस तीस जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले. परंतु या अड्डे उद्ध्वस्त करत असताना आपले जे शूरवीर जवान या भारताच्या सीमेवर लढत होते त्याच्यामध्ये काहीतरी वीस ते पंचवीस आपले शूरवीर जवान शहीद झाले आणि अशा परिस्थितीत त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना पाठिंबा देणं किंवा इतर जे लोक सैन्यामध्ये भरती होणार आहेत त्यांना आपण प्रवृत्त करणं यासाठी ही तिरंगा रॅली आहे खरं तर. आणि या तिरंगा रॅलीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही शूरवीरांना पाठिंबा देण्यासाठीची ही रॅली आयोजन करावं अशी एक संकल्पना त्यांनी तयार केली आणि त्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही तिरंगा रॅली निघत आहे. आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेच्या वतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आमचे भागवत देवकते असेल, सूरज साळुंके असतील, सर्व जिल्ह्यामधील सर्व पदाधिकारी, युवा सेनेचे जगताप असतील, अमर कदम असतील, हे सगळे प्रमुख पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि जिल्ह्याच्या ठिकाणी एकच रॅली, तिरंगा रॅली आपण काढणार आहोत. आणि स्वयंपूर्णपणे आपण सगळ्यांना आवाहन केलंय, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, काही माजी सैनिक असतील, हे सगळे या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. ही रॅली जिजाऊ चौकातून निघून शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत जाणार आहेत. प्रत्येक मुलाच्या, प्रत्येकाच्या नागरिकाच्या हातामध्ये तिरंगा असेल आणि त्याच्यामध्ये एक सजावट केलेली आपण ट्रॉली उभा केली आहे, ज्याच्यामध्ये सैनिकांचं प्रतिकृती उभा केलेली आहे, सैनिकांची भारत मातेची प्रतिकृती आहे. आणि त्या माध्यमातून ही तिरंगा रॅली उद्या आपण साडेआठ नऊ वाजता जिजाऊ चौकातून सुरू करून शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये याची समाप्ती करणार.
अच्छा, काय आवाहन कराल आता लोकांना तुम्ही?
याच्यामध्ये आव्हान नाही काही, फक्त ज्या शूरवीर शहीद झालेले आहेत त्यांना आपलं काम आहे, आपण तर सरहद्दीवर जाऊन लढू शकत नाही, पण ते आपल्यासाठी, आपल्या भारत देशाच्या संरक्षणासाठी जे लढत आहेत त्यांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे आणि शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देणं गरजेचं आहे, म्हणून आपण ही रॅली काढतो.
अच्छा, बघा, उद्या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये बार्शी नाका ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी तिरंगा रॅली निघणार आहे. बघा, उद्या शिवसेनेच्या वतीने शहरामध्ये तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे आणि या रॅलीमध्ये जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे. आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की या रॅलीमध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग घ्यावा असं आम्ही सुद्धा आवाहन करतो. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.